नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मी आज कुठं आलेलं आहे तुम्ही ओळखलंच असेल, आमच्या शेतात. हे बघा आमचे मक्याचे कणसं, थोडे बारके आहेत अजून. तर आज आलतो आम्ही आमच्या शेतात. ह्या आहेत तुरी. छान वाटते, किती भारी वाटते बघा ना, हिरवगार एकदम असं मन प्रसन्न होते ना कधी तर आलं म्हणजे रानात. थांबा तुम्हाला मी दाखवते मी आमच्या तुरीची शेंगा. ह्या बघा तूर लावलेली आहे आणि मधून मधून उडीद पण लावलेला आहे, त्याला शेंगा पण लागलेत उडदाला. हे बघा शेंगा. तर हिरवगार मस्त तुरी आलेल्या आहेत पावसाच्या पाण्यावर. किती छान वाटते बघा पावसाळ्यात. तुम्हाला पूर्ण दाखवते मी. ही बघा मका, ही आमची मका रानातली. आम्ही मक्याची कणस आणून खातो कधी कधी. जरा थोडीशी कवळी आहेत पण कवळी छान लागतात. हे बघा किती छान दिसतात मका. आणि हे मध्येच सूर्यफूल बघा. तर मका पण छान आलेली आहे हिरवीगार. आणि खाली आहे ती डाळिंबाची बाग आहे, नारळाची झाडं पण आहेत. ते आहे ते आमच्या रानातलं मंदिर आहे छोटंसं देवीचं, आम्ही बांधलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर रानाच्या मधोमध बांधलेलं आहे ते. शे ते तिकडचं झाड दिसतं ना मोठं, तिथपर्यंत आहे आमचं शेत. तर हे एकूण चार एकर शेत आहे. मध्येच तुम्हाला रेल्वेचा आवाज येतोय, तर पाठीमागून रेल्वे जाते. तर कशी वाटली तुम्हाला शेती आमची? रोडच्या कडेलाच आहे आमची शेती, हायवेच्या कडेलाच आहे. काय हे बघा सूर्यफूल किती भारी दिसते, कसं डुलते मस्त वाऱ्यावर.
तर नंतर मी इकडं वरती आले होते देवीचं दर्शन घ्यायला. छोटं मंदिर आहे देवीचं, आम्हीच बांधलेलं आहे आमच्या रानात मधोमध. तर तिच्या आशीर्वादाने रानात भरभराटीने उत उत्पन्न येतं आम्हाला. त्यामुळं मी कधी पण गेले तर नेहमी पाया पडते मी. संध्याकाळचा दिवा वगैरे असतो. तिचीच कृपा असते आमच्या रानावरती, तिचंच राखण असतं. त्यामुळे तिला नमस्कार केला मी जाऊन, पाया पडले आणि परत नंतर बसले मुलांसोबत. ही बाकीची मुलं होती ना, ती आमच्या चुलत दिरांची मुलं होती, रानातच राहतात ते. इतके आगाऊपणा करतात ना, माझ्या पाठीमागच होते. मी जिथं जाईल तिथं मागं मागं मागंच येत होते सारखे. तर बघा आमचं रान हिरवगार मस्तपैकी. पावसाळ्यात किती भारी वाटतात ना रानं. बघेल तिकडे सगळे हिरवगार हिरवगार हिरवगार, छान वाटतात. अशी जर पिकं पाणी जर रानात डोलत असतील ना तर छान वाटते. आणि ज्याच्याकडं एक वाक्य म्हणजे ज्याच्याकडं वावर आहे त्याच्याकडेच पावर आहे. आम्हाला अभिमान आहे, आमच्याकडे शेती आहे. आणि हे बघा आमच्या रानातलं उंबराचं झाड, उंबर लागलेत त्याला. उंबराचं झाड खूप म्हणजे खूप पवित्र मानलेलं जातं, दत्ताचं झाड आहे ते. आणि आमच्या रानाच्या मधोमधच आलेलं आहे झाड उंबराचं. तर कसा वाटला माझा व्लॉग? नमस्कार, धन्यवाद.